दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन दादा शिवाजी पाटील साहेब, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुका पत्रकार संघ, राधानगरी पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात चौऱ्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिराचे हे दुसरे वर्ष आहे. राधानगरी येथील श्री अंबाबाई मंदिरामध्ये झालेल्या या शिबिराचे उद्घाटन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या हस्ते झाले. या शिबिराला राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली व पत्रकार संघाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कोल्हापुरातील वैभवलक्ष्मी ब्लड बँकेचे डॉक्टर नम्रता कांबळे, सागर मोरे, सौरभ सुतार, साहिल पठाण, योगेश निकम, प्राजक्ता पावशे, पूजा नाईक, श्रुतिका डोंगरे, शशी हिरेमठ, मनीषा निकम आदींनी हे रक्त संकलित केले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल किरण पाटील, गजानन गुरव, रझिया शेख, फेजिवडे गावचे पोलीस पाटील गौतम कांबळे, राधानगरी गावचे माजी सरपंच दीपक शेट्टी, पुरवठा विभागाचे सूरज पठाण, पत्रकार महेश तिरवडे, अरविंद पाटील, शांताराम कांबळे, पी जी कांबळे, विजय बकरे, नामदेव कुसाळे, गौरव सांगावकर आदी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत पत्रकार महेश तिरवडे यांनी केले. आभार दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.